नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी दोन हजार चोवीस येत्या एक महिन्यामध्ये ते दीड महिन्यामध्ये होणार आहे, तर त्या परीक्षेमध्ये जे काही जीकेचे प्रश्न असतात ते सर्व प्रश्न आपल्या शालेय बुकमधून येत असतात आणि म्हणून आपण या प्रश्नसंचेच्या माध्यमातून ही शालेय पुस्तकं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपण तिसरीचा परिसर अभ्यास जो आहे तो तिसरीचा परिसर अभ्यास या प्रश्नसंचेच्या माध्यमातून आपण कव्हर केलेला आहे. आता हे प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला तिसरीचा परिसर अभ्यास पुस्तक वाचायची सुद्धा गरज भासणार नाही आणि सर्व प्रश्न आपण काय केलेले आहे या प्रश्नसंचामध्ये कव्हर केलेले आहेत. तर एक एक आपण प्रश्न आणि त्याचं उत्तर बघू. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. चला तर मग बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे बघा की कोणता पक्षी हा चिमणीपेक्षा पण आकाराने लहान आहे? कोणता पक्षी हा चिमणीपेक्षा पण आकाराने लहान आहे? आणि त्याचे पर्याय आहेत ए शिंपी, बी चातक, सी कोकिळा आणि डी रोही. तर याचं योग्य उत्तर आहे काय? ए शिंपी. शिंपी नावाचा जो पक्षी आहे तो कसा आहे? चिमणीपेक्षा सुद्धा आकाराचा लहान आकाराचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, पृथ्वीवरील मोठ्या आकाराच्या जमिनीच्या तुकड्याला काय म्हणतात? ए आहे महासागर, बी आहे बेट, सी आहे खंड आणि डी आहे पठार. तर याचं योग्य उत्तर आहे सी खंड. पृथ्वीवरील मोठ्या आकाराच्या जमिनीच्या तुकड्याला काय म्हणतात? खंड म्हणतात. आता तिसरा प्रश्न बघा काय आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची राजधानी कोणती किंवा महाराष्ट्राच्या राजधानीचे नाव काय आहे? तर पर्याय आहे बघा A Pune, B Nagpur, C Mumbai, D Nashik. तर या ठिकाणी मुंबई जर बघितलं तर ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि या ठिकाणी लक्षात ठेवा ही जी नागपूर आहे ही उपराजधानी आहे. महाराष्ट्राची उपराजधानी जर तुम्हाला विचारली तर त्याचं उत्तर आहे नागपूर. या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्राची राजधानी विचारलेली आहे म्हणून त्याचं उत्तर काय आहे? मुंबई. त्याच्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी भारत देशाच्या राजधानीचे नाव विचारलेलं आहे. भारत देशाच्या राजधानीचे नाव काय? ए आहे मुंबई, बी आहे नवी दिल्ली, सी आहे नागपूर आणि डी आहे पश्चिम बंगाल. तर या ठिकाणी नवी दिल्ली काय आहे? भारत देशाची राजधानी आहे. त्याच्यानंतर बघा वेगळा घटक ओळखा. यामध्ये तुम्हाला दिलेला आहे की घटिका पात्र, दुसरा आहे दिनदर्शिका, तिसरा आहे घड्याळ आणि चौथा आहे पंचांग. तर याच्यामध्ये घटिका पात्र, दिनदर्शिका आणि घड्याळ ही जे काही तीन गोष्टी आहेत या तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी वेळ दाखवत असतात आणि म्हणून याच्यापैकी वेगळा घटक कोणता आहे? पंचांग आहे. कारण ही कशी आहे? कालमापनाची साधनं आहेत. कोणकोणती कालमापनाची साधनं? घटिका पात्र, दिनदर्शिका आणि घड्याळ. जर तुम्हाला कालमापनाची साधनं कोणती आहेत असं विचारलं तर याच्यामध्ये ही तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या, घटिका पात्र, दिनदर्शिका आणि घड्याळ. त्यामुळे वेगळा घटक कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक डी असणार आहे पंचांग.
त्याच्यानंतर बघा, छत्रपती शिवाजी महाराज सुरत येथून परत येत असताना नाशिक जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी थांबले होते ज्यावरून एका गावाचे नाव पडले आहे? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला सुरतहून परत येत होते त्यावेळेला नाशिक जिल्ह्यामध्ये अशा एका ठिकाणी थांबले होते आपल्या सैन्यांच्या सोबत आणि ते त्या ठिकाणी थांबले म्हणून त्या गावाला नाव पडलेलं आहे. तर ते काय आहे असं विचारलेलं आहे. तर पहिला पर्याय आहे येवला, बी आहे तळेगाव, सी आहे सिन्नर आणि डी आहे एक नाही. तर याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी तळेगाव. त्याच्यानंतर बघा, धामण नावाच्या वृक्षावरून पडलेले धामणगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? धामण नावाच्या वृक्षाच्या नावावरून पडलेले धामणगाव जे नाव आहे हे गाव या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात आहे बघा. ए आहे सोलापूर, बी आहे कोल्हापूर, सी आहे अहमदनगर आणि डी आहे पुणे. तर याचं योग्य उत्तर काय आहे? सी अहमदनगर. अहमदनगर या जिल्ह्यामध्ये कोणतं गाव आहे? धामणगाव आहे, जे की धामण या वृक्षाच्या नावावरून पडलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आष्टी धोतरजोडा हे गाव जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील आहे? आता हे सुद्धा नाव अशाच पद्धतीने धोतरजोडा यावरून पडलेलं आहे आणि म्हणून त्याला आष्टी धोतरजोडा असं म्हटलं जातं. मग हे जे गाव आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा, जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे असं विचारलेलं आहे. त्याच्यामध्ये पर्याय ए आहे परतूर, बी आहे अंबड, सी आहे भोकरदन आणि डी आहे यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय आहे? परतूर. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारत असताना तालुका विचारलेला आहे, तालुका. परंतु जर तुम्हाला जिल्हा विचारले, जिल्हा, तर याचं उत्तर काय आहे? जालना जिल्हा. जिल्हा जर विचारला तर काय आहे? जालना जिल्हा. त्याच्यानंतर बघा, स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख क्रांतिकारक राजगुरू यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला? पर्याय ए आहे पुरंदर, बी आहे खेड, सी आहे जुन्नर आणि डी आहे भोर. तर याचं योग्य आहे पर्याय क्रमांक बी खेड. आता या ठिकाणी पण तसंच आहे, राजगुरू यांचा जन्म ठिकाण तुम्हाला विचारलेलं आहे, ते ऍक्च्युअल मध्ये कुठं आहे? खेड आहे. परंतु जर तुम्हाला जिल्हा विचारला, जिल्हा, तर जिल्हा कुठं असेल? पुणे असेल. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला प्रश्न जिल्ह्यावरती म्हणजे पुणे, सातारा असे पर्याय देऊन तुम्हाला या ठिकाणी फसवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. परंतु लक्षात ठेवा, अभ्यास करत असताना या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा की त्यांचा जिल्हाही लक्षात ठेवायचा आहे आणि स्पेसिफिक असं ठिकाण असेल तर ते ठिकाण सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुम्हाला असं या ठिकाणी जर विचारलं की स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख क्रांतिकारक राजगुरू यांचा यांचे जन्म ठिकाण खेड हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते, तर त्याचं उत्तर काय असेल? पुणे जिल्हा. त्याच्यानंतर बघा, राजगुरूंनी दीक्षा घेतलेली हनुमान व्यायामशाळा कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए आहे कोल्हापूर, बी आहे पुणे, सी आहे अमरावती आणि चार आहे नागपूर. तर राजगुरूंनी दीक्षा घेतलेली जी हनुमान व्यायामशाळा आहे ही हनुमान व्यायामशाळा कुठं आहे? पर्याय क्रमांक सी अमरावती.
त्याच्यानंतर बघा, राजगुरू हे संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यासाठी वयाच्या कितव्या वर्षी बनारसला गेलेले होते? तर राजगुरू हे संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यासाठी बघा पर्याय काय दिलेला आहे, ए आहे बारा, बी आहे तेरा, सी आहे चौदा आणि डी आहे पंधरा. म्हणजे कोणत्या वर्षी ते संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यासाठी बनारसला गेलेले आहेत? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंधरा. आता यामध्ये तुम्हाला हे पंधरा लक्षात ठेवायचंच आहे, परंतु त्याच सोबत या ठिकाणी कोणत्या ठिकाणी गेले होते तर बनारसला. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला असे पर्याय टाईप करून दिले जातील. त्यामुळे एक तर ते कोणत्या वर्षी गेले आणि दुसरं ते कोणत्या ठिकाणी गेले, ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. आणि तिसरा पण यामध्ये प्रश्न बनू शकतो की ते कोणत्या भाषेच्या अभ्यासासाठी बनारसला गेलेले होते, तर ते कोणत्या संस्कृत, तिथेही तुम्हाला संस्कृत, हिंदी, फारसी वगैरे दिलं जाईल. तर असं एका प्रश्नाच्या माध्यमातून तीन प्रश्न या ठिकाणी कव्हर होतात, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, जागतिक वारसा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? पर्याय ए आहे चौदा एप्रिल, बी आहे सोळा एप्रिल, सी आहे अठरा एप्रिल आणि डी आहे वीस एप्रिल. तर याचं उत्तर काय आहे? जागतिक वारसा दिन अठरा एप्रिलला साजरा केला जातो. त्यानंतर बघा, संत गाडगे बाबा यांचे पूर्ण नाव काय? हे आहे डेबुजी झिंगराजी जानकर, दुसरा आहे झिंगराजी डेबुजी जानकर, सी आहे डेबुजी झिंगराजी जानोरकर आणि डी आहे झिंगराजी डेबुजी जानोरकर. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे मित्रांनो ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल. हा प्रश्न आहे तुमच्यासाठी. त्याच्यानंतर बघा, संत गाडगे बाबा यांचे जन्मगाव शेनगाव हे अमरावती जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर या ठिकाणी पर्याय ए आहे अचलपूर, पर्याय बी आहे दर्यापूर, सी आहे चांदूर आणि डी आहे यापैकी नाही. तर याचं योग्य जे उत्तर आहे ते उत्तर आहे दर्यापूर. संत गाडगे बाबा यांचं जन्मगाव शेनगाव हे कोणत्या ठिकाणी आहे? अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या ठिकाणी आहे. आता याच्यामध्ये सुद्धा हे तुम्हाला शेनगाव महत्वाचं आहे किंवा याला शेंडगाव असं सुद्धा म्हणतात, काही ठिकाणी शेंडगाव असा उल्लेख आहे. तर हे बघून घ्या, हे शेंडगाव किंवा हा जिल्हा अमरावती आणि हे स्पेसिफिक ठिकाण दर्यापूर या तिन्ही गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. पर्याय याच्यापैकी तयार करून तुम्हाला दिले जाऊ शकतात. त्याच्यानंतर बघा, गाढवाच्या बाजारासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर पर्याय आहे ए जेजुरी व मढी, बी आहे कोपार्डे व राशिवडे, सी आहे मणेराजुरी व तासगाव आणि डी आहे धामोड व बाजारभोगाव. तर याचं योग्य उत्तर आहे जेजुरी व मढी हे दोन ठिकाणे जे आहेत ते ठिकाण गाढवाच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर बघा, वेगळा घटक ओळखायचा आहे तुम्हाला. या ठिकाणी अहिराणी, त्याच्यानंतर मालवणी, त्याच्यानंतर वऱ्हाडी आणि मग मराठी. तर या ठिकाणी जे वेगळा घटक आहे ए आहे अहिराणी, बी आहे मालवणी, सी आहे वऱ्हाडी आणि डी आहे मराठी. तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे? मराठी. कारण या ज्या काही ह्या मराठीच्या बोलीभाषा आहेत. मराठी ही मुख्य भाषा आहे आणि या भाषेच्या या काय आहे? बोलीभाषा आहे. त्याच्यामुळं मराठी हा पर्याय काय असणार आहे? वेगळा घटक असणार आहे. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्राची राजभाषा कोणती? महाराष्ट्राची राजभाषा म्हणजे त्या राज्याची अधिकृत भाषा असते. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा कोणती आहे? ए आहे मराठी, बी आहे हिंदी, सी आहे कोकणी आणि डी आहे अहिराणी. तर पर्याय आहे ए मराठी. त्याच्यानंतर बघा, नदीचे वाहणारे पाणी भिंत बांधून अडवले जाते त्यास काय म्हणतात? ए आहे बंधारा, बी धरण, सी तलाव, डी नदी. तर याचं योग्य उत्तर काय आहे? बी धरण. जमिनीखालचे पाणी काही ठिकाणावर काही ठिकाणी जमिनीतून बाहेर पडते याला काय म्हणतात? जमिनीखालचे पाणी काही ठिकाणी जमिनीतून बाहेर पडते याला काय म्हणतात? ए कालवा, बी झरा, सी नाला, डी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे बी झरा. जगात सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? ए आहे मौसिनराम, बी आहे चेरापुंजी, सी आहे आंबोली आणि डी आहे कुर्ग. तर याच्यामध्ये मित्रांनो लक्षात ठेवा की मौसिनराम आणि चेरापुंजी या दोन्हींमध्ये कमी जास्त कमी जास्त होत असतं, परंतु सध्या तरी मौसिनराम हे जगातलं सर्वात जास्त पावसाचं ठिकाण आहे. आणि ही दोन्ही ठिकाणं कोणत्या राज्यामध्ये आहेत हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी पडतो हे आंबोली, हे कुठं आहे? सिंधुदुर्गमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकविसावा, हवेमधील पाण्याच्या वाफेला काय म्हणतात? हवेमधील पाण्याच्या वाफेला काय म्हणतात? पर्याय ए आहे दव, बी आहे बाष्प, सी आहे आर्द्रता आणि डी आहे दवबिंदू. तर याच्या योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बाष्प. हवेमधील पाण्याच्या वाफेला काय म्हणतात? बाष्प असे म्हणतात. त्याच्यानंतर बघा, गूळ व धान्याची भरड आणि पेंड पाण्यात एकत्र करून कालवून जे मिश्रण आंबवल्यानंतर तयार होणारा पदार्थ त्याला काय म्हणतात? ए आहे पेंड, बी आहे आंबोळ, सी आहे ढेप आणि डी आहे यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय आहे? आंबोळ. या आंबोळमध्ये काय काय असतं? गूळ, धान्याची भरड आणि पेंड हे काय केलं जातं? पाण्यात या ठिकाणी एकत्र करून त्याचं मिश्रण केलं जातं आणि त्याच्यानंतर जो तयार होणारा पदार्थ आहे त्याला आपण काय म्हणतो? आंबोल असे म्हणतो. त्याच्यानंतर बघा, कोकणातील लोकांच्या आहारात डॉट डॉटचा जास्त समावेश असतो. आता कोकणामधील लोकांच्या आहारामध्ये कशाचा समावेश असतो? तर ए आहे भात, बी आहे पोळी, सी आहे मासळी आणि डी आहे भाकरी. तर याचा पर्याय काय आहे? सी मासळी. कारण कोकणचे लोक समुद्रकिनारी राहत असल्यामुळे त्यांच्या आहारामध्ये माशांचा समावेश जास्त असतो. त्याच्यानंतर बघा, वेगळा घटक ओळखा.
गॅस, रॉकेल, दगडी कोळसा आणि कापूर. आता पर्याय आहे ए गॅस, बी आहे रॉकेल, सी आहे दगडी कोळसा आणि डी आहे कापूर. तर याचं योग्य उत्तर काय आहे? कापूर. आणि कापूर हे योग्य उत्तर काय आहे? कारण हे जे काही तिन्ही आहेत, गॅस, रॉकेल आणि दगडी कोळसा, हे कसे काय आहे? इंधन आहे, लक्षात ठेवा. उष्णतेचं इंधन असल्यामुळे हे कापूर जे आहे हे कापूर कुठल्याही प्रकारचे इंधन नसल्यामुळे आपला तो काय आहे? वेगळा घटक आहे. त्याच्यानंतर बघा, कोणत्या पदार्थाला घासलेट या नावाने देखील ओळखले जाते? पर्याय ए आहे पेट्रोल, बी आहे रॉकेल, सी आहे दगडी कोळसा आणि डी आहे बायोगॅस. याचा पर्याय आहे बी रॉकेल. रॉकेलला काय केलं जातं? घासलेट या नावाने ओळखले जातं. किंवा हाच जर प्रश्न तुम्हाला फिरवून विचारला, घासलेट कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा घासलेट म्हणून कोणत्या पदार्थाला ओळखले जाते, तर त्याचं उत्तर काय येईल? रॉकेल असं येईल. किंवा रॉकेलला कोणत्या नावाने ओळखलं असं जरी आलं तर त्याचं उत्तर पर्याय घासलेट असं तरी सुद्धा ते तुम्हाला यायला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणती पद्धती उष्णता देण्याची पद्धती नाही? या ठिकाणी कोणती पद्धती उष्णता देण्याची नाही असं विचारलेलं आहे. ए आहे उकळणे, बी आहे वाफवणे, सी आहे सुकवणे आणि डी आहे भाजणे. तर उष्णता देण्याची पद्धत कोणती नाही? सुकवणे ही उष्णता देण्याची पद्धती नाही. ज्या ठिकाणी धडाला हात जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतात? ए आहे खुबा, बी आहे कोपर, सी आहे गुडघा आणि सी आहे खांदा आणि डी आहे गुडघा. तर ज्या ठिकाणी धडाला हात जोडलेला असतो त्या भागाला आपण काय म्हणतो? खांदा असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा, ज्या ठिकाणी धडाला पाय जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतात? ए आहे खुबा, बी आहे कोपर, सी आहे दंड आणि डी आहे गोटा. तर याचं योग्य उत्तर काय आहे? ए खुबा. त्याच्यानंतर बघा, आपला हात मुख्य किती भागाने बनलेला आहे? पर्याय एक आहे, ए आहे एक, बी आहे दोन, सी आहे तीन आणि डी आहे चार. तर पर्याय क्रमांक काय? पर्याय क्रमांक सी तीन मुख्य भागाने आपला हात बनलेला असतो. खालील काही खालीलपैकी कोणता भाग हात या अवयवाचा नाही? आताच आपण बघितलं की हात तीन भागाने बनलेला असतो, मग यातला कुठला भाग आहे की तो हात या अवयवाचा नाही? तर पर्याय ए आहे दंड, बी आहे अग्रबाहू, सी आहे तंगडी आणि डी आहे पंजा. तर योग्य उत्तर काय आहे? तंगडी. कारण तंगडी हा कसला पायाचा भाग आहे. त्यानंतर बघा, दंड व अग्रबाहू यांना जोडणारा भाग म्हणजे डॉट डॉट होय. बघा, ए आहे दंड, बी आहे कोपर, सी आहे मनगट आणि डी आहे तळहात. तर याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी कोपर. दंड आणि अग्रबाहू यांना जोडणारा भाग म्हणजे काय? कोपर. त्याच्यानंतर बघा, अग्रबाहू व पंजा यांना जोडणारा भाग म्हणजे डॉट डॉट. तर अग्रबाहू व पंजा यांना जोडणाऱ्या भागाला काय म्हणतात? ए आहे कोपर, बी आहे दंड, सी आहे पंजा आणि डी आहे मनगट. तर याचं योग्य उत्तर काय आहे? डी मनगट. त्यानंतर बघा, वेगळा घटक ओळखायचा आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, हात, कान, पाय आणि हृदय. आता याच्यामध्ये योग्य उत्तर काय येईल? योग्य उत्तर येईल या ठिकाणी डी हृदय, कारण ही जी तीन आहेत ही आपले ज्ञानेंद्रिय आहेत आणि हृदय हे आपलं आंतरेंद्रिय आहे. त्यामुळे हृदय जे काय आहे किंवा बाह्य इंद्रिय आहेत बघा, हात, कान आणि पाय, आणि हृदय हे जे आहे ते आंतरेंद्रिय आहे. त्यामुळे हृदय हे आपलं काय असणार आहे? योग्य पर्याय असणार आहे. आणि तशाच पद्धतीचा अजून एक वेगळा घटक तुम्हाला ओळखायला दिलेला आहे, ते म्हणजे डोळे, कान, जीभ. आता ही जी काय आहे ती ही जी आहे ती तीन ज्ञानेंद्रिय आहे आणि हात मात्र काय आहे? हा एक तुमचा अवयव आहे, म्हणून हात वेगळा घटक असणार आहे. त्यानंतर पस्तीसावा प्रश्न बघा, गिर्यारोहक अरुणिमा सिन्हा ही कोणत्या राज्याची रहिवासी आहे? ए आहे महाराष्ट्र, बी आहे मध्य प्रदेश, सी आहे उत्तर प्रदेश आणि डी आहे कर्नाटक. तर याचं योग्य उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. त्याच्यानंतर बघा, पीक कापणीच्या वेळेचा बैसाखी हा सण कोणत्या सा-, राज्यात साजरा केला जातो? पर्याय आहे A Punjab, B Goa, C Maharashtra आणि डी आसाम. तर याचं योग्य उत्तर आहे पंजाब. पंजाबमध्ये बैसाखी हा सण साजरा केला जातो. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्रात पेरणीनंतर कोणता सण साजरा करतात? पर्याय क्रमांक ए आहे शिमगा, बी आहे दिवाळी, सी आहे दसरा आणि डी आहे बैलपोळा. तर बैलपोळा हे याचं योग्य उत्तर आहे. महाराष्ट्रात पेरणीनंतर कोणता सण साजरा करतात? तर बैलपोळा हा सण साजरा करतात. त्याच्यानंतर बघा, प्रजासत्ताक दिन म्हणून आपण कोणता दिवस साजरा करतो? पर्याय ए आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, त्याच्यानंतर या ठिकाणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस आणि डी आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे बावन्न. हे पर्याय आहे. तर याचं योग्य उत्तर काय आहे? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या भारताला जे काही संविधान आहे ते लागू झालेलं आहे, म्हणून तो दिवस आपण काय साजरा करतो? प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
ठाणे जिल्ह्यात कोणती आदिवासी जमात आढळते? पर्याय ए आहे माडिया गोंड, बी आहे वारली, सी आहे कातकरी आणि डी आहे कोळी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वारली. त्याच्यानंतर बघा, कोली भाजी हा कौटुंबिक सण कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? कोली भाजी हा कौटुंबिक सण कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ए आहे आषाढ, बी आहे श्रावण, सी आहे ज्येष्ठ आणि डी आहे कार्तिक. तर याचं योग्य उत्तर आहे सी ज्येष्ठ. ज्येष्ठ महिन्यामध्ये कोली भाजी हा कौटुंबिक सण या ठिकाणी साजरा केला जातो. मकर संक्रांती हा सण कोणत्या ऋतूत साजरा केला जातो? ए आहे उन्हाळा, बी आहे हिवाळा, सी आहे पावसाळा आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर काय आहे? हिवाळ्यामध्ये आपण मकर संक्रांती चौदा जानेवारीला काय करतो? साजरे करतो. तर चौदा जानेवारी म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये कोणता ऋतू असतो? तो हिवाळा ऋतू असतो. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या जिल्ह्यातून मुलींच्या शिक्षणाला सुरुवात केली? पर्याय ए आहे मुंबई, बी आहे पुणे, सी आहे नाशिक आणि डी आहे कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर कोणतं आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पुणे. आणि अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये काय केलेलं आहे? पुण्याचा जो भिडेवाडा आहे या भिडेवाडामध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केलेली आहे. जनगण मन हे राष्ट्रीय गीत कोणी रचले आहे? ए आहे देवेंद्रनाथ टागोर, बी आहे बंकिमचंद्र चटर्जी, सी आहे रवींद्रनाथ टागोर आणि डी आहे मोहम्मद इक्बाल. तर याचं योग्य उत्तर आहे सी रवींद्रनाथ टागोर यांनी काय केलेलं आहे? जनगण मन या राष्ट्रगीताची रचना केलेली आहे. त्याच्यानंतर शांतिनिकेतनची स्थापना कोणी केली? ए आहे स्वामी विवेकानंद, बी आहे महात्मा फुले, सी आहे रवींद्रनाथ टागोर आणि डी आहे महात्मा गांधी. तर याचं योग्य उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी काय केलेलं आहे? शांतिनिकेतनची स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर बघा, रवींद्रनाथ टागोर यांना कोणत्या वर्षी नोबेल पारितोषिक मिळाले? पर्याय ए आहे एकोणीशे अकरा, बी आहे एकोणीशे बारा, सी आहे एकोणीशे तेरा आणि डी आहे एकोणीशे चौदा. तर एकोणीशे तेराला काय मिळालेलं आहे? त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्यानंतर बघा, कोणत्या वर्षीपासून बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरविण्यात आला? पर्याय ए आहे दोन हजार चार, पर्याय बी आहे दोन हजार पाच, पर्याय सी आहे दोन हजार सहा आणि पर्याय डी आहे दोन हजार सात. योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी दोन हजार सहा वर्षापासून बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय ए आहे एक मे एकोणीसशे साठ, बी आहे दोन मे एकोणीसशे साठ, सी आहे तीन मे एकोणीसशे साठ आणि डी आहे चार मे एकोणीसशे साठ. तर याचं योग्य उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी कमीत कमी गावची लोकसंख्या किती असणे आवश्यक आहे? पर्याय ए आहे तीनशे, बी आहे चारशे, सी आहे पाचशे आणि डी आहे सहाशे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाचशे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा काय बघा, गट ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक असते? आता आपल्याला माहित आहे की कमीत कमी जर का ग्रामपंचायत स्थापन करायची असेल तर पाचशे लोकसंख्या असणं आवश्यक आहे. परंतु जर पाचशे पेक्षा कमी लोकसंख्या ज्या ठिकाणी असेल तर तिथं काय केलं जातं, ग्रुप ग्रामपंचायत किंवा त्याला आपण गट ग्रामपंचायत म्हणतो. अशी गट ग्रामपंचायत आपण स्थापन करतो. त्याच्यानंतर पन्नासावा प्रश्न बघा, चारशे वर्षापूर्वी टपाल घेऊन जाणाऱ्या मनुष्याला काय म्हणून संबोधले जात होते? पर्याय ए आहे डाकधरी, बी आहे पोस्टमन, सी आहे हरकारा आणि डी आहे कराहर. तर याचं योग्य उत्तर आहे हरकारा. चारशे वर्षापूर्वी टपाल घेऊन जाणाऱ्या मनुष्याला काय म्हणत होते? तर हरकारा म्हणून संबोधले जात होते. कोणत्या वयापर्यंत मुला मुलींची उंची वाढत असते? पर्याय ए आहे अठरा, बी आहे वीस, पर्याय सी आहे एकवीस आणि डी आहे चाळीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अठरा वर्षापर्यंत मुला मुलींची उंची वाढत असते. आता हिमालयासारख्या बर्फाळ प्रदेशात कोणत्या रंगाचे कपडे घालतात? हिमालयासारख्या बर्फाळ प्रदेशात कोणत्या रंगाचे कपडे घालतात? पर्याय ए आहे काळा, बी आहे पांढरा, सी आहे लाल, डी आहे हिरवा. तर याचं योग्य उत्तर आहे पांढऱ्या रंगाचे कपडे बर्फाळ प्रदेशामध्ये घालतात. त्याच्यानंतर बघा, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? पर्याय ए आहे पुणे, बी आहे सातारा, सी आहे रायगड, डी आहे रत्नागिरी. तर महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? ते येते साताऱ्यामध्ये. बघा, जे प्राणी अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात? पर्याय ए आहे खेचर, बी आहे उभयचर, सी आहे निशाचर आणि डी आहे भूचर. तर याचा योग्य पर्याय काय आहे? पर्याय क्रमांक सी निशाचर. हा वेगळा घटक ओळखायचा आहे तुम्हाला. ए आहे वटवाघूळ, बी आहे घुबड, सी आहे पतंग आणि डी आहे पारवा. तर याच्यामध्ये वेगळा जो घटक आहे तो कोणता आहे? पारवा. कारण जे वरचे तीन आहेत हे कसे आहेत? निशाचर आहे, निशाचर प्राणी आहे. त्यामुळं पारवा हे काय असणार आहे? तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या ठिकाणी बघा पंचावन्न प्रश्न बघितलेले आहेत आणि या पंचावन्न प्रश्नाच्या माध्यमातून आपण तिसरीचा परिसर अभ्यास कव्हर केलेला आहे.
आता तुम्हाला पुस्तक वाचायची गरज राहणार नाही, कारण वन बाय वन आपण या प्रश्नांची उत्तर या ठिकाणी घेतलेली आहेत. आपण त्या पद्धतीने हा प्रश्नसंच तयार केलेला आहे. हा जर प्रश्नसंच तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये हवा असेल तर आमचं टेलिग्राम चॅनेल जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्याची लिंक दिलेली आहे. हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत तो शेअर करा. पुढच्या भागामध्ये आपण जे काही चौथीच्या पुस्तकाचे प्रश्न असतील ते प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.